इतके वर्ष आपण अनेक वर्ष एका पक्षाची धुरा सांभाळून सगळे काम करत होतो. अपेक्षित आपल्याला कामं मिळण्यासाठी खूप झटावं लागत होतं. आज या ठिकाणी जो पक्षप्रवेश मोल्ल्याचा झाला त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ह्या सर्व गोरगरीब लोकांची आतापर्यंत नुसती फक्त मतं घेतली गेली, फक्त मतं घेतली गेली. खरं आहे की नाही रे? सांगतील आमची लोक, इम्तियाज भाई, फक्त मतं घेतली गेली. साधं एक चार लाखाचं आमचं काम होतं. या मोठ्या संख्येने आम्ही वारंवार या लोकांना सर्वांना मतदान देत होतो. आमचा कमीत कमी चारशे साडेचारशेचा आकडा असायचा. आम्ही एका कामासाठी किमान पंचवीस ते तीस वेळा साडेचार लाखाचं फक्त काम होतं आणि त्या ठिकाणी होणारा चिखल आम्ही वारंवार नेऊन दाखवत होतो. पण परिस्थिती अशी झाली की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात या लोकांना सर्वांना मतं देतोय, पण आपल्या एका कामासाठी एवढी जी हुजुरी का करायला लागते आपल्याला? प्रत्येक वेळी माझे आमदार आले की आम्ही त्यांना मोहल्ल्यामध्ये घेऊन जायचो. प्रत्येक अशी ट्रिप नव्हती की इम्तियाज सेठ सांगतील की कधीही मी त्यांना मोहल्ल्यात आणत नव्हतो. शेवटी आम्ही ह्या गोष्टीला एक दिवस कंटाळलो. योगायोगाने ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो. ग्रामपंचायतमध्ये निवडून आल्यानंतर आम्ही असा विचार केला की आपण एकदा विद्यमान आमदारांना भेटूया, कारण का शेवटी विद्यमान आमदार हेच आपला विकास करू शकतात. इम्तियाजभाई आणि आम्ही चर्चा केली की म्हटलं आपण एकदा जाऊया का म्हटलं आमदारांकडे, बरेच म्हटलं आपले प्रश्न आहेत, आपण ते मांडूया, कारण फक्त म्हटलं आपला वापर करून घेतला जातोय असं मला वारंवार आता वाटायला लागलंय. आम्ही सगळे कंटाळलो या गोष्टीला. योगायोगाने आम्ही एक दिवस ठरवला आणि सगळे आमदारांना भेटायला गेलो. आमदारांना आम्ही सांगितलं की आमची अशी अशी व्यथा आहे की आमचे काम आहे ते अतिशय महत्वाचं आहे आणि जर तुम्ही आम्हाला विकास निधी दिली तर आम्ही त्यांना शब्द दिलेला की जर आमचं काम झालं तर आम्ही शंभर टक्के तुमच्या इथे प्रवेश करणार. योगायोगाने आमदारांचे आणि माझी बऱ्याच ह्या विषयावर चर्चा झाली. आमदार साहेब म्हणले की मागून मागून तुम्ही काय मागितलं तर फक्त पाच लाखाचं काम मागितलं. <laughs> किरकोळ गोष्ट आहे, म्हणजे किती तफावत आहे काही गोष्टींच्यात हे मला तिथे दिसलंय. आमदार बोलले तुमचा गाव केळशी आहे, पर्यटनमध्ये तुमचा गाव येतो, तुम्ही काय काय प्रस्ताव दिलेत, काय काय मागितलं? म्हटलं आतापर्यंत बरेच पत्र दिलेत पण काही आलेलं नाहीये. त्यांनी ताबडतोब मला सांगितले तुमचं गाव मी पर्यटनात बसवून देतो.
तुमचं गाव मी पर्यटनात बसवून देतो असा त्यांनी मला शब्द दिला तिथे. आणि भूतो न भविष्यती असा निधी या केळशी गावाला मिळाला. हे सगळं श्रेय आज आमदार सं आमदार योगेशदादा कदमांचं आहे. कारण ते जर आम्ही जर तिथपर्यंत पोहोचलोच नसतो तर आमचा गाव हा असाच राहिला असता. कारण त्यांनी सांगितलंय तुमच्या इथे आज पर्यटनासाठी एवढ्या गव्हर्नमेंटनी तुमच्या इथे योजना आणल्यात, गव्हर्नमेंट आता हे नवीन जे सरकार आहे ते तुम्हाला पाहिजे तितका निधी या ठिकाणी देऊ शकतात. त्यांनी मला सांगितलं आसपास पाचशे कोटीचा निधी हा पर्यटनासाठी वर्गाय गेलेला, सगळ्यांना मिळणार नाही पण मी तुमचं गाव बसवण्यासाठी प्रयत्न करतो. आणि त्यांनी तो प्रयत्न केला आणि पंच्याऐंशी लाखाचा निधी इमिजिएट आमच्या इथे जमा झाला. आणि त्यांनी सांगितले तुमची कामं सगळी मंजूर झालेत आणि तुम्ही फक्त बांधकाम विभागाला जाऊन भेटा आणि तुम्हाला अपेक्षित कामं आहेत ती दामले साहेबांना तुम्ही भेटा आणि तुम्ही तुमचे एस्टिमेट करायला सांगा. त्याप्रमाणे इमिजिएट दामले साहेब आले. इमिजिएट दामले साहेब आल्यानंतर आम्ही पहिले कॉन्क्रिटीकरणाची कामं आतमधली घेतली. त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की आम्हाला महालक्ष्मी मंदिराचा जो रस्ता आहे तो महत्वाचा आहे. त्याच्यानंतर आमचा परांजपे इथला रस्ता आहे तो आम्हाला अतिशय महत्वाचा वाटतो आणि आम्ही भैरी मंदिर पासूनचा रस्ता आहे तो आम्हाला महत्वाचा वाटतो. ही गावातली जर तीन कामं झाली तर आम्ही शंभर टक्के तुमच्या इथे प्रवेश करणार असा आम्ही त्यांना शब्द देऊन त्या ठिकाणी आलो. आणि लागलीच पहिली कामं लगेच चालू झाली. चालू झाल्यानंतर माझ्या मते असा पहिला आमदार आपल्याला दापोली तालुक्याला भेटलेले आहेत की त्यांनी आपल्याला अजून त्यांनी आपण त्यांना मतं सुद्धा दिलेली नाहीयेत. आपण मतं न देता आज परांजपे इथला रस्ता त्रेचाळीस लाख रुपये त्याच्यात टाकून त्यांनी अख्खा रस्ता करून दाखवला. आज माझं वय त्रेचाळीस आहे हे सांगतोय मी. आज माझं वय त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस वयाचं मी झालो तरी इथे एक जण असा माणूस आहे का सांगा की परांजपे इथला रस्ता झाला होता म्हणून. परांजपे इथल्या रस्त्याला त्रेचाळीस वर्षात माझ्या जन्मापासून एकही रुपया तिथे खर्च झालेला नाहीये. नुसती पाकडी होती, सगळा चिखल होता. त्याच्यानंतर गावातले इतर रस्ते सुद्धा एकदाही झालेले नाहीयेत. म्हणजे एवढ्या वर्ष केले का, काय काम केले? आणि असे आमदार आपल्याला आता लाभलेत, तरुण तरफदार आमदार आहेत आपले. आणि ह्या माणसाचं खच्चीकरण आता मागं जायला नको. महाविकास आघाडी सरकारमध्ये काय झालं आणि किती आपलं दुर्दैव आहे की आपले जे पूर्वीचे नेते होते ते एखादा माणूस मोठा होईल ह्या भीतीने किंवा तो निधी आणण्याचा कॅपॅसिटी आहे त्याच्यात, त्या आमदारांच्या कॅपॅसिटी निधी आणण्याच्या ह्या गोष्टीला घाबरून त्यांच्या तंगड्या खेचायचं काम मी बघितलेलं आहे आणि मी त्या पक्षात काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं कसं खच्चीकरण चालू होतं आणि त्यांना संपवण्याचा जो प्रयत्न चालू होता आम्ही बघितलेला आहे. आणि तुम्ही जो आज निर्णय घेतलात आणि शिंदे गटात जो तुम्ही जाऊन आज सरकारमध्ये जे गेलात ते अतिशय आमच्या तरी गावाला किंवा आमच्या सगळ्या परिसराला अतिशय महत्वाचं ठरलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आज एवढा मोठा निधी आपल्या परिसरात आलाय. मी तुम्हाला सांगतो, आज चिंचवडची पण लोक असतील इथे, त्या चिंचवडच्या रस्त्याला कधी डांबर लागले का सांगा हो?
एकदा सुद्धा त्या चिंचवडच्या रस्त्याला डांबर लागलेली नव्हती. भाटीवर आपल्या जो पाणी साठण्याचा प्रश्न होता तिथे एक कोटी रुपयाचा निधी आला आणि अनेक वर्षे ती लोक आपण सगळे त्या पाण्यातून जात होतो. कुठचा आमदार न मतं देता एवढं काम करणार मी आपल्या तरी या दापोली तालुक्याला पहिल्यांदा असे आमदार आपल्याला लाभलेले आहेत की ते आपली मतं न घेता आपली ते कामं करतायत, ह्याची आपल्याला पोच पावती पुढच्या वेळेला द्यायचे आणि ह्यांना बहुसंख्य मताने आपण निवडून आणण्याचा सगळ्यांनी एक मताने आज निर्णय घ्यायचा आहे. आणि शंभर टक्के सांगतो, जर ही कामं आता जी झालेली आहेत त्याची पोच पावती दादा तुम्हाला नक्की हा इथला सगळा परिसर द्याल आणि तुम्हाला बहु मताने दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला निवडून निवडून द्यायची आम्ही या ठिकाणी शपथ घेत आहोत.